Give antonyms of the following words. हा, एक्झुल्ट, इम्बेसाईल. बोला काय असेल, किती नंबर सांगा ह्याचं? बोला की 4. एक्झुल्टचा अर्थ लिहा. EXULT, EXULT, एक्झुल्टचा अर्थ लिहा अतिशय आनंदित होणे. याचा अर्थ लिहा अतिशय, अतिशय आनंदित होणे, अतिशय आनंदित होणे. ए मग विरोधार्थी काय रे ह्यात सांगा बरं. लेमेंट. लेमेंट म्हणजे काय रे? शोक करणे, शोक करणे. आणि दुसरं कोणतं? इम्बेसाईल म्हणजे अ स्टुपिड पर्सन. हा लिहितं IMBECILE, imbecile म्हणजे त्याचा अर्थ लिहा अ स्टुपिड पर्सन, मूर्ख माणूस, मूर्ख माणूस. त्याचा अर्थ लिहा a stupid, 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 stupid काय रे? पर्सन, मूर्ख माणूस. इडियट म्हणा की, इडियट, IDIOT, idiot ऐकलं असेल? इडियट कुठला ऐकलं का नाही ऐकलं पुस्तकात वगैरे? ह्याच्या विरोधार्थी, ह्याच्या विरोधार्थी काय रे? सेन. सेन, SANE, Sen म्हणजे शहाणा. लिहा SANE, Sen म्हणजे शहाणा. आता राहिलं कोण कोणते सांगा, चला बोला की. डिलाईट म्हणजे काय रे? डिलाईट म्हणजे लिहा तिथं एखाद्याला आनंद देणे. डिलाईट व्हर्ब असेल तर बरं का, पण DELIGH, delight verb असेल तर एखाद्याला आनंद देणे, डिलाईट आनंद देणे. ए नाऊन असेल तर आनंद, आनंद किंवा मौज. ए डिलाईट व्हर्ब आहे का नाऊन आहे? मग दोन्ही पण आहे. व्हर्ब असेल तर एखाद्याला आनंद देणे, नाऊन असेल तर आनंद किंवा मौज झालं. ए डिलायटेड, ए डिलायटेड येऊन गेलंय, आलंय का नाही? ठीक आहे, चला पुढं दुसरं कोणतं आहे सांगा अजून, बोला की. लेमब्रेन लिहा, अ स्टुपिड पर्सन. लेमब्रेनचा अर्थ लिहा a stupid person, LAMB LAMEBRAIN, त्याचा अर्थ लिहा अ स्टुपिड पर्सन, मूर्ख माणूस.
झालं. राहिलं कोणता? एस अजून कोणता? ए रिजॉईस ना, लिहा. रिजॉईस म्हणजे आनंद देणे, सुखावणे. लिहा REJOIC, rejoice, आनंद देणे किंवा काय रे? सुखावणे. राहिलं कोणतं सांगा? Bird brain, a silly or stupid person. लिहा बर्ड ब्रेनचा अर्थ लिहा, बर्ड ब्रेनचा अर्थ लिहा सिली ऑर काय रे? Stupid person. A silly or a stupid person. झालं. आता राहिलं कोणतं रे? Exuberate. Exuberate, EXU EXU हा BARATE, exuberate. Exuberate म्हणजे काय रे? विपुलता असणे, विपुलता असणे, विपुलता, विपुल, विपुल कळालं का नाही? भरपूर असणे, विपुलता असणे, भरपूर प्रमाणात असणे. ए श्रूड म्हणजे काय रे? चतुर. श्रूड आले, ॲस्ट्यूट वगैरे शब्द आलेत का नाही? येऊन गेले. श्रूड, श्रूड म्हणजे काय रे? चतुर, शहाणा, चतुर किंवा काय रे? शहाणा. झाले की राहिले काय यातलं? ह्यातलं झाले की शब्द 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 शब्द झाले. चला पुढं किती उत्तर आहे ह्याचं मग? अरे बोला की 4, 4 नंबर आहे.